Good morning everyone. Maharashtra राज्य उच्च व तंत्र शिक्षण विभाग व महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान सहायता केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने करिअर कट्टा उपक्रमांतर्गत वृत्तवेध चालू घडामोडीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सुरुवात करूया आजच्या सेशनला आपण दिनविशेष पासून. आज 5 एप्रिल आहे. तर आपण नेहमीप्रमाणे जे काही दिनविशेष पाहत असतो त्याचप्रमाणे आजचाही दिवस आपण थोडक्यात महत्वपूर्ण असा दिवस राष्ट्रीय सागरी दिन म्हणून जो साजरा केला जातो याबद्दलची माहिती घेऊया आणि या दिवसाचं महत्व, इतिहास थोडक्यात जाणून घेऊ. त्याचबरोबर 2024 या वर्षाची या राष्ट्रीय सागरी दिनाची थीम काय आहे हे देखील आपण नोट करून घेऊ. त्याआधी एक सर्वांसाठी सूचना, आपल्या सेशन दरम्यान येणाऱ्या स्पर्धा परीक्षांकरिता आता MPSC आहेच आहे, आपल्याला माहिती आहे. त्यानंतर आणखीनही काही ज्या काही परीक्षा होत आहेत त्यासाठी आपला हा विषय जो आहे चालू घडामोडी हा महत्वाचा विषय आहे आणि या विषयाकरिता या विषयाचे काही प्रश्न असतील चालू घडामोडीचे तर तुम्ही त्याबद्दल तुमचे प्रश्न सेशन दरम्यान विचारू शकता. आपण त्याचेही उत्तर देण्याचा ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. तर कुठलाही प्रश्न म्हणजे चालू घडामोडीच्या संदर्भात किंवा इतर विषयांच्या तयारी संदर्भात जर काही प्रश्न असतील तर विचारत चला. आपण या वृत्तवेध चालू घडामोडीच्या सदरातून आपण त्याबद्दलचे तुमच्यापर्यंत अधिकची माहिती पोहोचण्याचा यापर्यंत निश्चितपणे प्रयत्न करूया. तर सुरुवात करू आजच्या सेशनची आणि तो म्हणजे आजचा महत्वाचा दिवस जो आहे राष्ट्रीय सागरी दिवस, हा 5 एप्रिल रोजी साजरा केला जातो. का साजरा केला जातो याबद्दलची थोडक्यात माहिती आपण या ठिकाणी नोट करून घेऊ. भारतात 5 एप्रिल रोजी राष्ट्रीय सागरी दिन साजरा केला जातो. हा दिवस 1919 या वर्षी मुंबई ते लंडन या पहिल्या भारतीय मालकीच्या SS loyalty या जहाजाच्या उद्घाटनाच्या प्रवासाचे स्मरण करतो. थोडक्यात पार्श्वभूमी म्हणजे इतिहास आपण काय आहे याबद्दल माहिती घेऊया. ब्रिटिशांच्या आधिपत्याखाली असलेल्या भारताने आपल्या सागरी इतिहासातील एक महत्वाचा क्षण पाहिला. SS loyalty या पहिल्या भारतीय मालकीच्या जहाजाने मुंबई ते लंडन असा पहिला प्रवास सुरू केला. हा प्रवास केवळ मालवाहतूक किंवा व्यापाराचा नव्हता, हे स्वावलंबन आणि स्वातंत्र्यासाठी देशाच्या वाढत्या आकांक्षांचे प्रतीक आहे. ब्रिटिश शिपिंग कंपन्यांची मक्तेदारी मोडून काढत SS लॉयल्टीने भविष्याच्या दिशेने एक महत्वपूर्ण पाऊल म्हणून चिन्हांकित केले, जेथे भारत स्वतःचा सागरी मार्गक्रम करू शकेल. SS लॉयल्टीच्या यशामुळे भारतीय शिपिंग उद्योगात आशावाद आणि गुंतवणुकीची लाट पसरली. अधिक भारतीय मालकीच्या जहाजांनी समुद्रात नेले, बंदरे जोडली, व्यापार वाढवला आणि देशाच्या अर्थव्यवस्थेला चालना दिली. या वाढीमुळे 1962 मध्ये जहाज बांधणी मंत्रालयाची स्थापना झाली, ज्यामुळे एक मजबूत सागरी क्षेत्र विकसित करण्यासाठी सरकारची वचनबद्धता आणखीन दृढ झाली. 1964 मध्ये SS लॉयल्टीच्या ऐतिहासिक प्रवासाचा सन्मान करण्यासाठी आणि सागरी उद्योगाचे वाढते महत्व साजरे करण्यासाठी सरकारने 5 एप्रिल हा राष्ट्रीय सागरी दिन म्हणून तो घोषित केला. म्हणजेच 1964 या वर्षापासून या दिवसाची सुरुवात झालेली आहे राष्ट्रीय सागरी दिनाची, तो पहिल्यांदा त्यावेळेस साजरा केला गेला. हा दिवस नाविकांचे योगदान ओळखण्यासाठी, तांत्रिक प्रगतीवर प्रकाश टाकण्यासाठी आणि या क्षेत्रासमोरील आव्हाने आणि संधींवर चर्चा करण्यासाठी एक व्यासपीठ बनला. भारतात राष्ट्रीय सागरी दिन <coughs> राष्ट्रीय सागरी दिन साजरा करण्याचे हे 61वे वर्ष आहे. राष्ट्रीय सागरी दिवस जो आहे 5 एप्रिल, याची थीम आहे या वर्षाची भविष्यात नेव्हिगेट करणे प्रथम सुरक्षा, अशा स्वरूपाची अशा आशयाची थीम या वर्षाची आहे. 2024ची ही जागतिक सागरी थीम आहे जी कोणालाही मागे न ठेवता शाश्वत भविष्यात सागरी क्षेत्राच्या हरित संक्रमणास समर्थन देण्याची गरज प्रतिबिंबित करते. तर हे एक महत्वपूर्ण दिनविशेषने सुरुवात केलेली आहे आपण आणि राष्ट्रीय सागरी दिन आज 5 एप्रिल असल्या कारणाने या दिवसाचं महत्व, थीम, थोडक्यात इतिहास आपण याबद्दल माहिती घेतलेली आहे. थीम एक महत्वाची आहे. हा राष्ट्रीय सागरी दिनाचा 61वा दिवस आहे. हे एक महत्वाचं विधानात्मक स्वरूपात किंवा एखाद्या वेळेस दोन एक ओळी विचारून त्या ठिकाणी चुकीचं विधान किंवा बरोबर विधान विचारलं गेलं तर त्यामध्ये ही माहिती महत्वपूर्ण ठरते. त्या कारणाने आपण सविस्तररित्या या राष्ट्रीय सागरी दिनाची माहिती या ठिकाणी नमूद केलेली आहे. सर्वांनी ती व्यवस्थितरित्या.